मित्रांनो, मागील काही दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीचा विषय हा खूप गाजत आहे. बऱ्याच दिवसांपासून यूट्यूब, फेसबुक व व्हॉट्सॲपवर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की निवडणुकीआधी राज्य सरकार 1.5 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी करणार आहे. तर तो व्हिडिओही आपण पाहणारच आहोत. सोबतच कर्जमाफी होण्याची शक्यता आहे का याबाबतही आपण आता माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, जर आपण आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीपणा, कर्जबाजारीपणा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कारण दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महागाईच्या तुलनेमध्ये शेतकऱ्याच्या मालाचा दर हा वाढत नाहीये. शेतीची परिस्थिती खरंच बिकट बनत चाललेली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये कर्जबाजारीपणामुळे जवळजवळ 4800 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे सध्या कर्जमाफी हा विषय खूपच संवेदनशील झालेला आहे. तसेच मित्रांनो, मागच्या काही दिवसामध्ये तेलंगणा सरकारने 1.5 लाख रुपये व झारखंड सरकारने 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सरकारलाही कर्जमाफी करण्यास काय अडचण आहे असाही प्रश्न उपस्थित होत आहे. मित्रांनो, कर्जमाफीबाबत जर बोलायचं झालं तर अजूनही अधिकृतपणे सरकारने कर्जमाफीबद्दल सांगितलेले नाहीये किंवा याचा कोणताही GR अजूनपर्यंत उपलब्ध झालेला नाहीये. तर आता आपण कर्जमाफीबद्दलचा व्हायरल झालेला व्हिडिओ आता आपण पाहणारच आहोत. तर हा व्हिडिओ कधीचा आहे व हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे हे तुम्हीच मला कॉमेंटमध्ये सांगायचे आहे.
जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये 2,13,000 रुपये आहे, आंध्र प्रदेशात 1,23,000 रुपये, पंजाबमध्ये 1,19,000 रुपये, तमिळनाडूत 1,15,900 रुपये आहे, कर्नाटकात 97,200 रुपये आहे, तेलंगणात 93,500 रुपये आहे, हरियाणामध्ये 79,000 रुपये आहे, राजस्थानमध्ये 70,000 रुपये आहे, महाराष्ट्रात ते 54,000 रुपये आहे, 54,700 रुपये.
म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल, या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती 72,000 कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि 52,000 कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने 15,000 कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास 20,000 कोटीची केली आहे, पंजाबनी 10,000 कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने 8,000 कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, 90%. तर एकूण राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय